जो कोण नेत्रदान करील त्याला चष्मा फुकाट.
करेल. चष्मा काय डोंगणाला घालून फिरायचा आहे काय? अरे डोळं नसल्यावर चष्मा कुठं लावतो? ए तुझ्या आईचा शाना तुझ्या.
अक्षर मला फुट नाही ती.
छाप! तो ती बाय आले बघ, बाय आले इकडे.
आणि मला वास आला बाईचा.
तुझी का कुत्र्याची अवलाद आहे काय?
तसं नाही, जिथे तिथे अत्तराचा वास त्याची बायका हमखास.
Correct right.
तुला माहित नाही, मगा ती दोन बाया होत्या का नाही?
हा
ती कोमल पाटोळी होती का नाही, ती खिडकीच्या आड होती.
हा वर हा बाहेरल्या
आणि दुसरी बाई होती का नाही, ती आतल्या साईडला होती. त्यांची मेकअप चालू होती तेव्हा त्या बाईनं काय केलं तर माहित आहे का?
काय करत होती रे?
ती तोंडाला का नाही,
हा दाढी करत होती, दाढी.
तोंडाला काय तर पांढरं लावलं होतं.
इकडे बघ, इकडे बघ. गाडव्या बाया माणसं कुठं काय ते दाढी करत असते का?
मग ते पांढरं काय लावलं होतं की
तोंडाला इसनू लावला
इसनून गोपाळ्या कुठे गेला?
आहे. सुनो पावडर म्हणजे
तो असं कर, बोलून तर सुधर, नाही तर सुधरून बोल. तुझ्यामुळं आम्ही फापलाय लागलोय.
खरंच परमेश्वरानं काय सौंदर्य घडवलं यांचं.
नमस्ते. हा
ह्यांना घडवताना दहा मिनिट वेळ या महापुरुषांनी सुद्धा आगाव घेतली असेल.
हा आणि दहा मिनिटं आगाव घेतले असते.
खरंच या बाईला घडवलं असेल, या रसिक माय बापांना घडवलं असेल, अरे तुला घडवलं असेल आणि मला घडवलं असेल.
ब्रह्मदेवाना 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 अण्णा गिसाड्यानं
माझ्या टायमाला देव ऊसतोडीला गेलत काय? होय. ए ए गाढवा,
इंग्लंडला गेलं तर क्रिकेट खेळायला.
आपण बाईशी बोलू जरा. बाई नमस्ते. <laughs> नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
हो गावचं का?
मगायचं का
काय तुला माहिती नाही, ती बाय म्हणती तुम्हाला आली मस्ती.
हिंदी बोलत होतो.
आई घातली माझा पहिला.
अरे नमस्ते म्हणली, तुम्हाला आली मस्ती नाही, नमस्ते म्हणलं.
मला काहीतरी काम लावसाल हॉस्पिटल, मला गाड्या घेऊन जावं लागेल हॉस्पिटलमध्येच.
काय दवाखाना वाटत
हे काय होतंय?
हो, काही वाटतंय का तुम्हा दोघांच्या जीवाला काय वाटतंय?
असत तर बोललो असतो का सर?
पण तुम्ही मला एक सांगा, तुमच्यात कुणी शान आहे का
आम्ही मराठी माणसं आहे बाय.
हो.
दोघांमध्ये?
शान आम्ही आणलंच नाही, आमच्यामुळे त्याची आबरू जाईल.
का
आम्ही
आमच्यात फक्त शान एवढा मस्के
आणि आम्ही दोघं बी मुळात बिगर अकलीची माणसं.
ना? पण मला एक सांगा, तुम्ही दोघ जण कधी सुटलात?
तुमच्या मागणंच घेऊ
जामिनावर आणलंय आम्हाला.
आपण तुम्ही आलात कशाला नेमकं
आम्हाला तुमचा कार्यक्रम ठरवायचा अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त.
आमच्या जयंतीला.
तुमच्या गावामध्ये
हा,
जयंती हो.
कार्यक्रम? तुम्हाला माहित आहे माझा कार्यक्रम कसा आहे तो?
कसा म्हणजे सांस्कृतिक
सांस्कृतिक असतो. हा,
म्हणूनच ऐकून आलो आहे आम्ही.
कसलं रे सांस्कृतिक म्हणजे?
तुमच्या पार्टीचं नाव ऐकूनच आलोय.
सांस्कृतिक म्हणजे महापुरुषांचे गाणे, इतर काही गाणे नाही.
बर नाही ते तुमच्या ढंगळांग मचळांग नाही का?
ए ढांगळा माथाळा
काय माणूस आहे का भिताड आहे नेमकं?
आकडा जायच्या लायकी जाईल.
हो हो, जरा तुम्ही मला चांगलं वाटत आहे, तुम्ही पुढे येऊन बोला बरं.
अहो म्हणजे
यांना माहेर घ्या, मा माहेर घ्या, माहेर बाहेर म्हणलं.
बाय हे बघा, जाऊ दे हो का. आम्ही आम्ही ती काय झालं मग येताना वर चढताना
पायाला काय लागलंय?
पायचा गळा
ती काय झालं, तुमच्या पार्टीचं नाव ऐकून आलो, तुमची सुपारी सांगा आम्हाला.
हा, सुपारी नक्की.
मेन मेन गोष्ट हा
हे बघा, हा
मुळ्याला हात घाला, मुळ्याला हात घाला का मलम लावा म्हणावं.
मूळ विषयाला.
हे माझं शिक्षण असल्यामुळे भाषण फसतंय हो.
आणि दवाखाना
हो तुम्ही मागे जा, तुम्ही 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 बोला बरं.
दवाखाना जवळ आव.
काय काय माणसं आहे का कोण आहे नेमकं? त्यांना काही ब्रेक आहे का नाही तोंडाला?
त्या दवाखान्यात ही कंपाऊंडर म्हणून आहे हो, त्याच्या तोंडात मुळी यात मुळी यात बसले.
ही वय
मूळ मूळ विषय आला.
मूळ विषय.
मूळ विषयाला हात घाला म्हणायचं. शाहीर, आपल्या कार्यक्रमामध्ये पंधरा सोळा माणसं आहेत, दोन गाड्या आहेत, साऊंड सिस्टीम आहे.
किती पैसे? हा
माझ्या कार्यक्रमाची सुपारी आहे पन्नास हजार रुपये.
पुढारी पुढारी मेला म्हणावं आमच्या.
थांबा, असू दे, घाबरू नको. माणसं किती आहे ती ह्याचा काय विचार करतो का नाही?
आला का पन्नास हजार?
ओ दायगुडे, आता ह्या बाईनं सांगितलं किती माणसं आहे ती?
पन्नास
पंधरा पंधरा माणसं आहे ती, पंधरा माणसं.
हा
पन्नास हजार.
असू द्या, आज सुपारी सांगितली पंधरा हजार. काळजी करू नका, आपण असं करू, ह्यांच्या ज्यावर ऊसतोडीची उचल घेऊया.
आणि पैसे
त्यांना कुयती किती आहे ती म्हणा.
आणि मी कोयती ती माझ्याकडे, मी इकतो कोयती.
हो, काय चर्चा करता तुम्ही माझ्याबद्दल? हा
पंधरा माणसं तुम्ही पन्नास हजार सांगताय.
मग काय झालं?
अहो माझं लग्न चावर झालं.
अहो पण पाहुणे तुम्ही मी सांगितले म्हणून काय दिले का?
अहो गरीब आहे आमची वस्ती, गरीब आहे जरा.
ही कामाचं
अहो तुम्ही पण काय, तुम्ही तरी काही बोला, दोन शब्द बोला तुम्ही सुद्धा.
हे बघा बोललो तर मान्य करता,
मग मान करणार ना, जर परवडले तर मी हो म्हणणार.
बोलतोच.
आणि बायला एवढ्यातच होय म्हण.
एकच बोलतो,
काय
पंचावन्न हजार घ्या. म्हणजे काय
अहो काही वाटतंय का जीवाला? अहो पंचावन्न हजार मला परवडत नाही.
बाय पन्नास म्हणते, तू पंचावन्न नका
वाढवलं वय.
पंचावन्न म्हणजे दोनशे दोनशेला किती कमी पडलं
पण
हा दोन चार किती
अहो शाहीर, अहो मला नाही परवडत, त्याच्यामध्ये मी नाही येऊ शकत.
तरी बरं माझ्यावरला शब्द गेला.
आहा पंचावन्न
बरं आहे. त्या बाय त्या बाय त्या बायच्या गावात शाळाच नाही.
काय बडबड काय करता तुम्ही तिघ?
शामा शामा किती घेता म्हणा.
म्हणा किती घेताय म्हणा, किती घेताय म्हणा.
हो बाय, किती घेता?
बोला ना शामराव. अहो त्यांनी सांगितलं पंचावन्न हजार, मला काय परवडत नाही हो, भरपूर खर्च आहे आमचा.
बर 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 बर.
त्यांना म्हणावं पंचेचाळीस हजार रुपये तरी द्या.
ए आता मापात आले बघ.
ए बाय बी हायस्कूलची चेअरमनी नाही काय
हा
हे
लगा येडी जायती बी.
हे बघ, आपण आडा आगाव बोललो का बाय कमी बोलतीय, तू नुसता आगाव वाढव.
हा आणि शेवट उडी मार
किती म्हणू?
कमीत कमी.
कमी आता पंचेचाळीस म्हणले.
हा हा
शामराव केला का विचार?
केलाय.
तुमचं ठरलं?
वाढ.
वाढवत राहती खाली येते.
बर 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 बर.
हा, क- क- म्हणले का? काय विचारलं का तुमच्या मित्रांशी?
विचारलंय, आमचं झालंय बोल.
पंचेचाळीस मध्ये हो म्हणलेत का ते? नाही.
नाही परवडत.
नाही,
हे?
नाही, यंदा यांचा लसूण गेलाय पाव किलो.
पंचेचाळीस ला परवडत नाही. ह्यांचं लसूण पाव किलो.
उडून गेलाय म्हणा.
हा, मग तुम्ही किती देणार?
परवड परवडत नाही मला पंचेचाळीस. आम्ही तुम्हाला एक लाख रुपये देतो.
शाबास.
अहो, कसे घ्यायचे एक लाख रुपये? आम्हाला नाही परवडत.
अरे बाबो, आयला बरं झालं.
मग किती घेताय म्हणा?
हो, नाही परवडत. खर्च भरपूर आहे हो आमचा बी.
बरोबर.
चाळीस पन्नास माणूस आहे, दोन चार गाड्या आहेत, साऊंड सिस्टीम आहे, सर्व कलाकाराच्या नाईटी सुद्धा जास्त वाढल्या.
असू द्या.
मला लाख रुपये नाही परवडत.
त्या कलाकारात बी काय पेट्रोल भरताय काय?
अ, गाड्या गाड्या
गाड्याला लागतंय.
गा- गाड्याला गाड्याला
गाड्यांना जाते, गाडी खर्च लागतो ना. हो शाहीर, बघा, आता मी शेवटचं एकच बोलते बर का, त्याच्यावरती काय मी जास्त तुम्हाला मागणार नाही बर का.
एक एक बोला. हे बघा, एकच बोला.
एकच बोलते, एकच.
हा हा.
पंचवीस हजार रुपये आहेत का? पंचवीस?
आ?
हा, नाही परवडत.
ए, बरोबर बोललो का मी?
शाबा.
मी बरोबर बोललो का नाही?
वा वा, बोलला का ती बाई कमी बोलती.
ए, रविवार शनिवार रविवार शनिवार शाळेला तुम्ही.
तो तू शाना दे.
मला माहित आहे तू जागरण गोंधळात असते.
अरे पण काय झालंय काय मला नेमकं सांगा तरी, परवडतंय का?
अहो, हिशेब चालू आहे आमचं किती
अहो, एखादा तरी कार्यक्रम द्या मला, तुम्ही ऐकून तरी बघा.
शाबा.
एक ठोका, एक ठोका दे गो बायला.
एकच एकच.
पसारा धर, ठोका दी बोलायला.
अरे, एक पैशाचा
पसारा धरून बोल आता एकदमच.
एकदमच
बोल.
हा.
शामराव, झाला का विचार?
बाय आम्हाला झाला झाला.
पंचवीस
पंचवीस हजार परवडत नाही.
मारू.
हा, पंचवीस परवडत नाही, मग किती देणार?
ए? ए? आम्ही तुम्हाला एक लाख वीस हजार देतो.
द्या.
ओय, ओय.
हा.
आमचा कार्यक्रम रही झाला, ह्याचा बाप वायद्यावर आलाय.
अहो, तुम्ही आता म्हणलात ना मी एक लाख वीस हजार देतो म्हणून.
ओय, हे म्हातार पुचकलं.
कमी मन म्हणलं तर का?